नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो एकदम छान आणि सोपी अशी सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. ती फक्त आपल्याला एका टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला काढता येणार आहे. आपल्याला प्रत्येक उंबरठ्याजवळ किंवा लक्ष्मीपूजेजवळ अशी रांगोळी आपल्याला काढता येणार आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, एक अशी जाडसर अशी लाईन टाकून घेतलेली आहे. आता ही आपली लाईन काढून पूर्ण तयार होत आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ही जी आपल्याला टूथपिक दिसत आहे ती आपण ह्याच्यामधून एका रेषेत अशी ओढून घ्यायची. आता जरा वरच्या लाईनला आपल्याला जर का रांगोळी कमी वाटत असेल तर थोडीशी ॲड करून घेऊयात आपण. तर आपली अशी ॲड करून झालेली आहे. तर आता बघा मैत्रिणींनो किती सोपी आहे रांगोळी ही. आता ह्या कोन फक्त मी वर उचलणार आहे, त्यानंतर ही दोन कोन उचलायचे आपल्याला आणि बरोबर समोरचा आपल्याला कोन खाली घेऊन हे दोन कोन तिरके ओढून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर पहिला सुरुवात मधून करते मी. अगदी छान अशी रांगोळी आहे ही. किती तुमची काही गडबड असू द्या पण अगदी पटकन होणारी रांगोळी. अगदी सुरेख दिसत आहे ना आपली रांगोळी. तर बघा आता ही आपली सगळी फुलं तयार झालेली आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये काय करूयात, आपल्या आवडीचे रंग भरून घेऊयात. आपण काय करूया, निम्म्यापर्यंत हे पाकळीचा आकार घेऊया आपण.
तर यामध्ये आपल्याला रंग भरावा लागेल, थोडासा वेळ आपल्याला लागणार आहे. बाकी रांगोळी काढताना आपल्याला एवढा जास्त वेळ लागणार नाही यासाठी. बघा किती सुंदर दिसत आहे रांगोळी आपली. आपले दोन कलर आता रिपीट होते नाही, अजून एक आहे आपला कलर. त्यानंतर काय करूया आपण, यामध्ये फक्त एक एक पांढऱ्या रंगाची ठिपकी देऊन घेऊयात. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला आणि माझी रांगोळी कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट करून.